अवैधरित्या विकत घेऊन विक्रीसाठी ठेवलेला सुगंधित तंबाखू गुटखा मालेगाव धुळे महामार्गावरील झोडगे येथे ऑल इंडिया कंझ्युमर प्रोडक्शन महिला पदाधिकारी यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. ऑल इंडिया कंझ्युमर प्रोडक्शन महिला पदाधिकारी मालेगाव धुळे महामार्गावरील झोडगे या ठिकाणी चहा पिण्यासाठी उतरले असता त्यांनी काही ग्राहक गुटखा घेण्यासाठी उभे असताना निदर्शनात आले. महिलांनी गुटखा विक्री संदर्भात मालकाला विचारपूस केली, मात्र त्या ठिकाणी कामाला असलेल्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडीची उत्तरे देण्यास सुरुवात करत तिथून पळ काढला. महिलांनी तो गुटखा संबंधित तालुका पोलीस स्टेशन मालेगाव येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करून संबंधित गुटखा विक्री करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली आहे. दरम्यान या प्रसंगी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोडक्शनच्या प्रदेशाध्यक्ष अरुणजी चव्हाण, जिल्हा सरचिटणीस आत्मिसा दोंदळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिता सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील गुंजाळ या उपस्थित होत्या. दरम्यान लोकशास्त्र न्यूजशी बोलताना आरुची चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
मालेगाव जिल्हा आहे, तालुका आहे धुळे. धुळे जिल्ह्यामधील झोडगे येथील मी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनची स्टेट प्रेसिडेंट आरुची पाटील असे आहे. तर आम्ही इथे पवार अमृततुल्य इथे चहा पिण्यासाठी उतर थांबलो आणि इथे चहा पित असताना एक कस्टमर आलं आणि त्यांनी हे पुड्या घेत असताना आम्ही बघितलं, तर ते आम्हाला काही योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही त्या हा मालाचा जप्त इथे माल जप्त केला आणि त्यांनी आमच्या हातातून विसकून तो बाजूला फेकला. परत शेजारी गोडाऊन आहे, त्याला कुलूप लावलं. तो मुलगा आहे, त्यांनी पाठीमागे लॉन्च आहे, तिथे एक गोडाऊन आहे, तिथं कुलूप लावलं. ते आमच्या हातातून निसटवले. हे पण पळून नेले होते, पण आमच्या पदाधिकाऱ्यांनी तो का मिळवला हातात. आणि अशी जर ग्राहकांची या हानिकारक होत असेल तर हे चांगलं नाही आहे. चहाच्या नावाखाली असे गुटखे, असे धंदे करणं हे योग्य नाही आहे. जे कोणी मालक असेल त्यांनी सदर यांच्यावर कारवाई व्हावी एवढेच माझं.
येऊन आम्हाला बराच वेळ
बरं, हा जरी भेट दिली नाही, मग जर तुम्हाला जर तुम्ही करत नाही तर तुम्ही फेकून का दिले? त्यांनी बाहेर फेकून दिले मळ्यामध्ये लांब. 25-30 लाखाचा माल असू शकतो त्यांच्याकडे. माझे या जेव्हा हा मुलगा गेला ना तिकडे समोर, तो लॉनच्या तिथून उडी मारून तिकडे ते लॉक करायला गेला, हे लॉक केलं आणि हा आमच्या हातातून विस्कवला आणि तो लांब फेकून दिला त्यांनी. तर असं की आम्ही इथे चहा प्यायला थांबलो, चहा पिताना मी बिल द्यायला आले, चहाचं बिल, तर ते बिल देताना तो एक बाबा आले, त्यांनी जवळजवळ 100-200 रुपयाचा गुटखा घेतला आणि तो गुटखा घेताना मी बघितला म्हणून मी ते पकडलं. ते या नाशिकमधून माझी टीम आहे, ग्राहक संरक्षण कायदा याच्यातून जागो ग्राहक जागो याच्यासाठी आम्ही काम करतोय. पण जर असं ग्राहकांची फसवणूक होत असेल, त्यांची हानिकारक अशी दिशा भूल होत असेल तर हे काही योग्य नाही. तर माझ्या याच्याने हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्ही बोगस बनावट औषधं ते सुद्धा साठा आम्ही गव्हर्नमेंटला पकडून दिलेला आहे. बोगस म्हणजे बनावट केलेले औषधं असतात, तो साठा सुद्धा आम्ही पकडून दिलेला आहे. बोगस हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये गरीब लोकांकडून पैसे वसूल करतात. तिथे सुद्धा आम्ही बऱ्याच डॉक्टरांनी ग्राहक आपल्या पेशंटची फसवणूक केलेली आहे. त्या डॉक्टरांवरती कारवाई केलेली आहे. त्या डॉक्टरांचं आम्ही एक सर्टिफिकेट कॅन्सल केलेलं आहे. असे भरपूर आमचे कामं केले झालेले आहे. कारवाई हे करणार आहे. जर मालक आलेला नाही, मालक जर आमच्या समोर आला, त्यांनी जर आला नाही तर ही आम्ही न्यूज बातमीला देणार आणि
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, धुळे.